डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठान या सामाजिक उपक्रमाचे भव्य लोकार्पण आणि महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस समारंभ रविवारी पुण्यातील जे डब्ल्यू मॅरियट हॉटेल येथे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रेरणादायी वातावरणात पार पडला. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध आहे, अशी भावना यावेळी पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमाला मंत्री जयकुमार गोरे, आयुष्यमान भारत मिशनचे डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे, एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशिक, मंत्रालय तथा विधिमंडळ वार्ताहर संघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे, डिजिटल मीडिया संघाचे राजा माने यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रतिबिंब प्रतिष्ठान संस्थेच्या ध्येयधोरणाची माहिती देण्यात आली आणि संस्थेच्या लोगोचे अनावरण करण्यात आले. या विशेष समारंभात राज्यभरातून आलेल्या डिजिटल मीडिया क्षेत्रातील पत्रकार, संपादक, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्तींना महाराष्ट्र महागौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला.
हे प्रतिष्ठान इतक्या ट्रान्सपरंट आणि प्रामाणिक पद्धतीनं चालेल की इथं खऱ्या गरजू पत्रकारांच्या मुलामुलींनाच मदत होईल.
चंद्रकांतदादा पाटील यावेळी म्हणाले, डिजिटल माध्यमांनी माहितीचा प्रसार वेगवान व व्यापक केला आहे. मात्र पत्रकारांच्या मागे उभं असलेलं कुटुंब त्या करतं हे विसरता कामा नये. अशा पार्श्वभूमीवर प्रतिबिंब प्रतिष्ठानसारखी संस्था ही काळाची गरज आहे. पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच कटिबद्ध आहे, अशी भावना यावेळी पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी पाटील यांनी प्रतिबिंब प्रतिष्ठानमार्फत राज्यातील बारा हजार पत्रकारांचा विमा काढण्यात येणार असल्याची घोषणा केली, ज्यामध्ये प्रत्येकाला दोन लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले.
तर अशा मोठ्या खर्चासाठी प्रतिबिंब. त्यामुळे एकही प्रतिबिंबामध्ये आलेल्या पत्रकाराच्या घरच्या मुलीच्या ॲडमिशनचं म्हणजे फीचं आणि वैद्यकीय विषयाचं आपल्याला नकारार्थी उत्तर मिळणार नाही.
डॉक्टर ओमप्रकाश शेट्टे यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले, आजचा पत्रकार केवळ माहिती पुरवणारा नाही, तर समाजज्ञान घडवणारा प्रभावी घटक आहे.
आयुष्मानचा अध्यक्ष या नात्याने मी आपल्याला अपील करतोय की तुम्ही येता या. यांचे आरोग्याचे सगळे प्रश्न असतात, ह्यासाठी मला काम करायचं आहे.
प्रतिबिंब प्रतिष्ठान ही संस्था पत्रकारांच्या सामाजिक जबाबदाऱ्या पार
माझं जेवढं योगदान असेल तेवढं देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल.
मला मनापासूनचा या ठिकाणी आनंद होतो की आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि खास करून या डिजिटल मीडियाच्या सगळ्या संयोजकांचं माने सर आपलं मनापासून मी कौतुक करेल.
पाडताना त्यांच्या कुटुंबाचाही विचार करते, ही अत्यंत स्तुत्य बाब आहे. जयकुमार गोरे यांनी सांगितले, पत्रकार समाज हा समाजाचे आरसे असतो. त्यांचे योगदान मोठे असूनही त्यांच्या कुटुंबाकडे फारसे लक्ष दिले जात नाही.
आपण फक्त आपल्या क्षेत्रातल्या लोकांना पुरस्कार नाही दिले, इथं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सगळ्या लोकांचं कौतुक आपण केलंय, त्यांच्यामध्ये ऊर्जा भरण्याचं काम केलंय.
प्रतिबिंब प्रतिष्ठान ही संस्था या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. पत्रकारांच्या मुलांमध्ये आत्मविश्वास, मूल्य, संस्कार आणि स्पर्धात्मक क्षमतांचा विकास घडवण्यासाठी ही संस्था मोलाची भूमिका बजावते.
ही लोक एवढं मोठं काम करतात, त्या लोकांचा सन्मान आपण केला आहे की त्यातून आणखीन प्रेरणा घेऊन ते पुढे जातील, आणखीन चांगलं काम करतील, असे सगळ्यांचा आपण सन्मान केलेला आहे.
यावेळेस पत्रकारितेमध्ये पुरस्कार सरिता कौशिक एबीपी माझा, साहिल जोशी मुंबई तक, संजीव उन्हाळे ज्येष्ठ पत्रकार, भारत चव्हाण लोकमत आणि दिलीप सपाटे मंत्रालय वार्ताहर संघ अध्यक्ष यांना पुरस्कार देण्यात आला. तसेच डिजिटल स्टार पुरस्कार नितीन पाटील पोलीसनामा, अश्विनी जाधव लोकमत डिजिटल, अभिजित दराडे मटा डिजिटल, विष्णू सानप लेट्सअप, ओमकार वाबळे मुंबई तक यांनाही पुरस्कार देण्यात आले. याशिवाय सामाजिक, शैक्षणिक, उद्योग आणि पत्रकारिता क्षेत्रातील पुरस्कार प्रदान करण्यात आले. Doctor Kiran Save Palghar, big hit indie media, Sachin Waykude, doctor Purushottam Thondge, Umakant Mitkar, Mohan Dangre, Prashant More, Sanjay Kothari, Namdevrao Kharade, Swapnil Pardeshi, Vijay Raut आणि यवतमाळचे संदीप शिंदे, बेघर मनोरुग्ण पुन पुनर्वसन, शिवराव धोडगे, अतिश शिरसाट, भास्कर घुले, संतोष.